वंचित बहुजन आघाडी शेगावची दुहेरी मागणी: जनसुरक्षा विधेयक रद्द करा आणि अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्या हल्लाखोरांवर कारवाई करा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा. शेगाव, बुलढाणा. वंचित बहुजन आघाडीच्या शेगाव तालुका आणि शहर शाखेने आज 15 जुलै 2025 रोजी दोन महत्त्वाच्या मुद्द्यावरून सरकारविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. एका बाजूला नुकत्याच विधानसभेत मंजूर झालेल्या महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाला तीव्र विरोध दर्शवत ते रद्द करण्याची मागणी केली आहे, तर दुसरीकडे अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करत दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या दोन्ही मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही आघाडीने दिला आहे. वंचित बहुजन आघाडीने राज्यपाल आणि तहसीलदार शेगाव यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, गेल्या 4 ते 5 दिवसापूर्वी महायुतीच्या सरकारने विधानसभेत मंजूर केलेले जनसुरक्षा विधेयक हे जनतेच्या विरोधात आणि हे विधेयक भारतीय संविधानाने दिलेल्या मूलभूत अधिकारांपासून जनतेला वंचित ठेवण्याचे षडयंत्र असून यामुळे शासन जनतेच्या भावनाशी खेळ खेळत आहे. दुसऱ्या एका महत्त्वाच्या निवेदनाद्वारे वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तहसीलदार शेगाव यांच्यामार्फत अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवला. या दोन्ही प्रकरणामध्ये आपल्या मागण्या मान्य न झाल्यास वंचित बहुजन आघाडी शेगाव तालुक्याच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा स्पष्ट इशाराही निवेदनातून देण्यात आला आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
मी दादाराव भिकाजी अंबोरे, तालुका अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा. दिनांक 9/7/2025 रोजी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये राष्ट्रीय महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा हा महाराष्ट्राच्या विधानसभेने पारित केला असून हा कायदा जनमानसाच्या विरोधात आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार आम्ही सर्व महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी या विधेयकाचा तीव्र निषेध करतो आणि अक्कलकोट येथे झालेल्या संभाजी ब्रिगेडचे प्रांताध्यक्ष सन्माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो शिवप्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी जो हल्ला केला, जाणीवपूर्वक हल्ला केला, प्राणघातक हल्ला केला, त्या हल्ल्याचा निषेध आम्ही वंचित बहुजन आघाडी शेगाव तालुक्याच्या वतीनं करत आहोत. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.